सुनबाई रोकड पापड्या तू.
शांताबाई.
जा झाला ह्या सासूचा, स्वतः महाराणी सारखी बसते आणि मला इथं काम लावते. हं?
बम बम भोले बम बम भोले, तन मन डोले बाबा बोले, बाबा आले दाराला, सुख शांती नाही तुमच्या घराला बालिके.
होय आहो बाबा, माझं लग्न झाल्यापासून ह्या घरा घरात आल्यापासून मला सुखच नाही. ही ही सासूबाई माझ्या मुळाच बसली या.
काय पालिका सुनबाई?
ती अं, काय नाही अहो सासूबाई, ती बाबा म्हणतात की मला मुळा खायचंय.
असं वय.
हा हा मुळा आयला मला कुठं मुळा खायचंय?
पपटा पट्टा काय का?
धपाटे? हो हो खाणार नाही धपाटे, मला खूप आवडतात धपाटे. मी लहानपणापासून धपाटेच खात आलोय. जेवायला सकाळ सकाळ धपाटे खायला भेटतात, आता पोट भरून धपाटे खातो. आ,
अं, सासूबाई हा म्हणतात या.
अगं शांताबाई,
किती खरा टापट आहे.
तुम्ही जेवढं द्याल तेवढं खाणार. कमीत कमी दहा बारा तरी धपाटे द्या मला. हा
वाका खाली.
खाली वाकू?
हम्म, खाली वाक खाली वाका सासूबाई म्हणतात.
आईला खाली काही साडे धपाटे ठेवल्यात का? वागतो मला काय तवा. कुठे आहेत? खाली?
तेरा ये जलवा माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला भुलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा.
आई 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 काय करताय? अहो ही काय करताय सासूबाई? अहो हंटा कशाला? निबार चोपला या बाईनं मला.
अहो तुम्हीच म्हणले की धपाटे खायचंय, म्हणून आमच्या सासूबाईंनी तुम्हाला धपाटे दिलं.
काहीतरी गंडवावं लागन ह्यांना, त्याशिवाय मला जेवायला नाही भेटणार. हा, मागे व्हा मागे व्हा.
काय झालं बाबा, पेपर आलं काय?
फेफर नाही हो बाई, मला मला तुमच्या घरामध्ये या जमिनीखाली सोन्याचा हंडा दिसतोय. सोनं
अगं बरं सोनं. सासूबाई ऐकलं का? सोन्याचा हंडा, आपण तर श्रीमंतच झालं.
सोन आहे का? किती काढू?
सोनं देणार तुम्हाला, पण तत्पूर्वी मला काहीतरी खायला द्या. अहो काय तुमची सासूबाई डेंजर आहे या, सारखं बांगड्या मागे सरून बैल सुटल्याने हाणायला उठत या. कसा नवरा हिच्यापाशी नांदत असेल काय माहिती. आ काय नाही, जेवण भेटेल का?
अहो ती सासूबाई जेवायला मागते.
किती जेवायला? ए बोने चल करा चला करा.
येतो की तू तरी पुढे बाई. कसा संसार केला काय माहिती नवऱ्याला. सुनबाई मला पण येऊ दे ग.
वा बालिके वा, तू माझं मन प्रसन्न केलं. काय ती भाकर, काय ती भाजी, काय ती लिंबू, वा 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 वा. फक्त कांदा भेटला असता म्हणजे जेवण कसं पोटभर झालं असतं बघ.
दिलाय की मी तर कांदा.
कुठे?
तुम्हाला दिसलं नाही?
अजिबात नाही.
भाकर खाली बघा बर काय.
अच्छा, भाकरी खाली का? आ, इथं का भाकरी खाली? असा भाकरी खाली लपून ठेवल्या कसा दिसणार?
जळ झाला तुमचा भाकरी खालचा कांदा दिसा नाही आणि घराखालचं सोनं दिसतंय व. थांबा, तुझ्याकडे बघतीच.